स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट टिप्स. नंबर एक, ताजे मटार स्टोअर करण्यासाठी पाणी गरम करून त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून मटार पाच मिनिटे मोठ्या गॅसवर शिजवून घ्या आणि नंतर ते गाळून थंड झाल्यावर मटार फ्रीजरमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करा. आणि मीठ टाकल्यामुळे मटारचा कलर हिरवा राहतो आणि सहा महिने हे मटार छान राहतात. नंबर दोन, गॅसवरील बर्नर काळे झाले असतील तर इनो टाकून त्यावर लिंबू पिळा आणि पंधरा मिनिटांनी छोट्या ब्रशने घासून स्वच्छ धुवा, बर्नर चकाचक निघतील. नंबर तीन, हिवाळ्यामध्ये हरभऱ्याची भाजी सगळीकडे मिळते, तर ती स्टोअर करण्यासाठी हरभऱ्याची भाजी निवडून स्वच्छ धुवून घ्यावी आणि ती सुती कपड्यावर पसरून सुकून घ्यायची किंवा तुम्ही उन्हामध्येही वाळवू शकता. आणि ही पावडर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि त्याची कधीही गरगट्टी भाजी बनवा. टिकायलाही खूप दिवस टिकते आणि चवीला पण खूप छान लागते. नंबर चार, जास्त खोबरे आणले की त्याला बुरा लागतो, त्यासाठी काय करा, त्याचे बारीक काप करून किंवा किसून घ्या आणि फ्रीजमध्ये स्टोअर करा. त्यामुळे खोबरे कित्येक महिने चांगले राहते आणि जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा झटपट घेता येते. नंबर पाच, शिरा करताना रवा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. नंबर सहा, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडे पाणी घाला, त्यामुळे दूध खाली लागणार नाही. नंबर सात, जेव्हा कांदे स्वस्त होतात तेव्हा कांदे उभे चिरून उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवा आणि ते नंतर स्टोअर करा आणि ते बिर्याणीसाठी किंवा भाजीसाठी झटपट वापरता येते. नंबर आठ, हाताला किंवा पाट्या वरवंट्याला येणाऱ्या मसाल्यांचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा, याने वास जातो. नंबर नऊ, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान लागते. नंबर दहा, नारळाची बर्फी करताना त्या दुधाच्या ऐवजी दूध पावडर वापरावी, याने बर्फी स्वादिष्ट होते. नंबर अकरा, वरण शिजवताना तुरीच्या डाळीमध्ये चिमूटभर हिंग, हळद, टोमॅटो आणि एक चमचा तूप घालावे, याने डाळ नरम शिजते आणि स्वादिष्ट लागते. नंबर बारा, साबुदाण्याची खिचडी करताना त्याच्यावर दुधाचा व ताकाचा शिपका द्यावा, खिचडी मोकळी व नरम चवदार होते. नंबर तेरा, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये लिंबू स्वस्त असतात, तर काय करा, लिंबूचा रस काढून तो रस काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा आणि हा रस तुम्ही झटपट चिकनमध्ये किंवा लिंबू सरबत बनवताना वापरू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू हे महाग होतात आणि हा लिंबाचा रस तुम्ही तीन ते चार महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. नंबर चौदा, चहाच्या गाळणीमध्ये चहापत्ती अडकली असेल तर गाळणीवर इनो टाकून घ्या आणि वरून लिंबू पिळा, त्यावर टोमॅटो केचप लावून छोट्या ब्रशने घासून घ्या, याने गाळणी स्वच्छ निघेल. नंबर पंधरा, फोडलेला नारळ काढण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो, त्यासाठी नारळाचे खोबरे एका चाळणीत ठेवून वाफवून घ्या आणि मग थंड झाल्यावर खोबरे लगेच निघेल. नंबर सोळा, किसणीला किंवा सुरीला धार नसेल तर कपाच्या बुडावर घासल्याने धार येते. नंबर सतरा, स्टीलची बॉटल किंवा चहाचा केटलचा वास येत असेल तर त्यामध्ये विनेगर टाकून गरम पाणी टाकून ठेवा, याने केटल स्वच्छ होईल व वास देखील येणार नाही. नंबर अठरा, तांब्याची भांडी घासण्यासाठी पितांबरी नसेल तर बेसन, हळद, मीठ आणि दही प्रत्येकी एक चमचा घ्या आणि अर्धा लिंबू पिळून पेस्ट बनवा आणि या पेस्टने तांब्याची भांडी घासा, तांब्याची भांडी खूप छान निघतील. नंबर एकोणीस, इडलीचे भांडे आतून काळे झाले असेल तर एक चमचा सर्फ एक्सेल पावडर टाका आणि पाणी टाकून उकळून घ्या आणि मग ते भांडे घासा, याने इडलीच्या भांड्याचे काळे डाग लगेच निघून जातील. नंबर वीस, घरातील प्लास्टिकचे चिकट झालेले डबे किंवा हळद मिठाचे डबे खराब झाले असतील तर त्यांना विम जेल टाकून पाण्यामध्ये ठेवा, याने डब्यांचा चिकटपणा निघून जाईल. चला तर ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.